नमस्कार मित्रांनो, मी विनोद मादनकर. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना यामध्ये बऱ्याच लाडक्या बहिणींना अडचणी आहे. eKYC असो किंवा इतर शंकाचे किंवा तक्रारीचे निवारण त्यांना करण्याचे असो, या सर्व अडीअडचणी सोडवण्याकरता आता महाराष्ट्र सरकारने या ठिकाणी एक विशेष हेल्पलाईन नंबर उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. या हेल्पलाईन नंबरवर आपण कॉल करून आपल्या शंकाचे, तक्रारीचे निवारण या ठिकाणी करू शकता. हा हेल्पलाईन नंबर 23 जानेवारी 2026 पासून उपलब्ध करून दिलेला आहे. हा नंबर नुकताच उपलब्ध करून दिला असल्यामुळे लाडक्या बहिणी यावरती कॉल करतील. या ठिकाणी नंबर हा बिझी असेल, परंतु तुम्हाला या ठिकाणी प्रयत्न करावे लागेल. ज्यावेळेस तुमचा हा नंबर या ठिकाणी कनेक्ट होईल, त्यावेळेस तुम्हाला तुमच्या तक्रारीचे निवारण या ठिकाणी करायचे आहे. काय आहे महत्त्वपूर्ण माहिती, आपण या ठिकाणी बघूया. महाराष्ट्र राज्याच्या महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे मॅडमनी हे ट्विट 23 जानेवारी रोजी संध्याकाळ रात्री या ठिकाणी दिलेले आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना लाभार्थीच्या सुविधेसाठी विशेष हेल्पलाईन नंबर. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची eKYC प्रक्रिया करत असताना काही कारणास्तव चुकीचा पर्याय निवडल्याने लाभ स्थगित झाल्याच्या काही तक्रारी विभागास प्राप्त झाल्या आहेत. या व योजनेशी संबंधित इतरही तक्रारीचे, शंकाचे फोन कॉलवर निवारण करण्यासाठी 181 या महिला हेल्पलाईन नंबरवर मदत उपलब्ध करून देण्यात आली आहे. याबाबत संबंधित कॉल ऑपरेटर्सना योग्य ते प्रशिक्षणही देण्यात आलेले आहे. योजनेशी संबंधित सर्व तक्रारीचे व शंकाचे निरासन 181 या हेल्पलाईन नंबरवरून करण्यात येणार आहे. तरी सर्व लाडक्या बहिणींनी आवश्यकता भासल्यास या सुविधेचा लाभ घ्यावा ही नम्र विनंती. अशा प्रकारे मित्रांनो, लाडक्या बहिणीकरता महाराष्ट्र शासनाने हा विशेष हेल्पलाईन नंबर 181 या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. या सुविधेचा या ठिकाणी लाभ घेऊन आपल्या तक्रारीचे, शंकाचे निराकरण या ठिकाणी आपल्याला करायचे आहे. अशा प्रकारे ही होती महत्त्वपूर्ण अपडेट. असेच नवनवीन महत्त्वपूर्ण माहिती करता या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपल्या मित्रमंडळींना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.